20 वर्षानंतर झाला रस्ता, योगेंद्र थोरात यांनी निलजी बामणी रस्ता केल्याने दिलासा. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20 मध्ये अजूनही विकास कामांचा धडाका माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून सुरूच आहे. योगेंद्र थोरात हे 2018 साली सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक जिंकली आणि त्यानंतर प्रभाग 20चे रूप बदलून टाकले. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत ते विद्यार्थ्यांच्या शाळापर्यंत तर जनावरांच्या गोठ्यांपर्यंत रस्ता करण्याचं त्यांचं स्वप्न अखेर आज पूर्ण झालं आहे. निलजी बामणीला जाणारा रोड ते महापालिकेची शेवटच्या हद्दीपर्यंतचा रोड आज त्यांनी करून दाखवला आहे.
निलजी बामणीकडे जाणाऱ्या रोडला प्रभाग 20 मधील अनेक नागरिकांची शेती असून काही नागरिक तसेच विद्यार्थी ही या ठिकाणी राहतात. या ठिकाणी जनावरे देखील मोठ्या प्रमाणात आहेत. या रस्त्यावरून जात असताना नागरिक, विद्यार्थी तसेच जनावरांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. 2004 साली या रोडचे फक्त मुर्मीकरण झालं होतं. त्यानंतर अजूनही हा रोड प्रतीक्षेतच नागरिकांनी पाहिला होता. पण अखेर 20 वर्षानंतर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या निधीतून या रोडचं काम पूर्ण झालं आहे. निलजी बामणी हा रोड पूर्ण झाल्याने आज माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि स्थानिक नागरिकांच्या हस्ते रोडचे उद्घाटन करण्यात आलं.
नगरसेवकपद संपून बरोबर 1.5 वर्ष झालेलं आहे. मात्र मी 2018ला निवडून आलो आणि आधी शहरातल्या मूलभूत सुविधा संपवल्या, त्यानंतर शाळा, हॉस्पिटल, ग्रंथालय, काही मंदिरांचंही काम केलं. पण त्याचबरोबर माझ्या पहिल्यापासून डोक्यात होतं की निलजी बामणीला तसेच वेगवेगळ्या भागात आमच्या इथं शेतकरी आहेत की ज्यांचं रेसिडेन्स म्हणजे राहणं त्यांचं माझ्या वार्डात आहे, मिरजेत आहे. मात्र शेतकऱ्यांचं खूप हाल होत होतं, त्यांच्याबरोबरच जनावरांचा हाल होत होतं की ऊसाच्या गाड्या जात होत्या, हे सगळ्याच गोष्टी होत्या. पण हे मी हळूहळू करत 20 लाख 20 लाख 20 लाख पकडत आज निलजी बामणीच्या शेवटपर्यंत म्हणजे जिथपर्यंत महापालिका क्षेत्राची हद्द आहे तिथपर्यंत हॉटमिक्स रस्ता केलेला आहे. भविष्यात आम्ही आमचे नेते माननीय सुरेशभाऊ खाडेसाहेब यांच्याकडनं पण निधी उपलब्ध होत आहे, त्यांच्या माध्यमातून पण ह्याच्या वरचं जर काय ट्रीटमेंट असेल तेही आम्ही करणार आहे. मात्र माझं जे स्वप्न होतं की शेतकऱ्याच्या शेतापर्यंत, मुलांच्या शाळेपर्यंत, लोकांच्या घरापर्यंत हे रोड झाले पाहिजेत, तर मी या माझ्या टर्ममध्ये ते पूर्ण केलेलं आहे, याचं मला समाधान आहे. आणि शेतकरी राजा आहे तर सगळं आहे या म्हणीप्रमाणे मी फक्त नागरिकांचं, विद्यार्थ्यांचं, आज या भागातले विद्यार्थी पण आहेत की जे चिखलातून जात होते, आज चांगल्या रोडनं ते शाळा कॉलेजला जातील, याचं मला समाधान.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वार्ड नंबर 20मध्ये आपले नगरसेवक थोरात साहेबांनी 20 वर्षापूर्वी झालेला रस्ता थोडंसं हे विलंब झाला, परंतु चांगल्यापैकी रस्ता आपल्याला झालेला आहे आणि त्यांची सेवाभावी वृत्ती हे सगळं सर्व समाजाला घेऊन जाणारे आहे. व तसेच आमच्या पाटली गल्लीतसुद्धा त्यांनी बसवेश्वरचा पुतळा अजूनसुद्धा सुंदरपैकी उभा केला. आत्ताच अनेक घोषणा केली की इथं बसवेश्वरांच्या नावाने एक हॉल त्याच्यामध्ये खाजा बस्तीमध्ये आणि सगळ्या जाती धर्मांना व सगळ्यांना धरून त्यांनी काम उत्तमरित्या करीत आहेत. खाडेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पूर्ण जास्तीत जास्त फायदा म्हणजे जास्तीत जास्त फंड, फायद्यापेक्षा फंड मिळवून आमच्या 20 नंबर वार्डामध्ये काम केले आहे आणि दुसऱ्या वार्डासुद्धा काम केलेले आहे. आणि शेतकऱ्यांच्यासाठी फार त्यांना हे आहे, म्हणजे विद्यार्थी आपल्या दशेत आपलं चांगल्या रस्त्यातून जावं असं त्यांची इच्छा असते. आणि तो कळीचा मुद्दाच होता, कारण फार त्रास मुलांना त्रास होता. आणि तो आता रेल्वे खालून एक पूल आहे, तोसुद्धा त्यांनी चांगल्यापैकी करून द्यावं.
शेतकऱ्यांच्या घरापासून ते बांधापर्यंत नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी रोड करून दिल्याने आज सर्व शेतकरी बांधवांनी आणि येथील रहिवाशांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार मानून सत्कार केला. तर हा रोड केल्याने आता येथील विद्यार्थी, नागरिक तसेच जनावरांना सुद्धा दिलासा मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.